नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. ही बातमी तुम्ही ऐकली असेल, वाचली असेल सगळ्यांनी. मुंबई सेवन इलेवन हा जो स्फोट म्हटला जातो, मुंबईच्या लोकलमध्ये झाला होता. तर एकोणीस वर्षानंतर कोर्टाने या सगळ्या लोकांना, याच्यामध्ये जे मुसलमान लोकांना आरोपी केलेलं होतं यंत्रणेने, त्यांना सगळ्यांना निर्दोष म्हणून मुक्त केलेलं आहे. ते सात लोकल ट्रेन्समध्ये सात स्फोट करण्यात आले होते आणि याला सेवन इलेवनची बॉम्बस्फोटची कहाणी म्हटलं जातं. आता याच्यात एकोणीस वर्ष झाले आणि हा जो स सत्र न्यायालयातला निकाल होता दहा वर्षापूर्वी लागला होता आणि आता मुंबईच्या उच्च न्यायालयाने हे जे बारा आरोपी आहेत यांना सगळ्यांना आरोपीची शिक्षा रद्द केलेली आहे. मग प्रश्न पडतो की ही जी तपास यंत्रणा जी होती ही यांच्या मागे एवढी हात धुवून का लागलेली होती या बारावी बारा लोकांच्या, आणि यांना खालच्या न्यायालयाने दोषी कसं मानलं होतं? अकरा जुलै दोन हजार सहा रोजी झालेल्या भीषण हल्ल्यात एकशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाला आणि चारशे आठशे चोवीस जण त्यावेळेला जखमी झाले होते. हा मुंबईवरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ल्यातला एक म्हटला जातो. यात स्फोटाप्रकरणी दोन हजार पंधरा रोजी विशेष सत्र न्यायालयाने पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावली, तर सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि तेरावे आरोपी अब्दुल वाहिद यांची सुटका केली होती. म्हणजे तेरातल्या बारा लोकांना दोषी ठरवलं होतं. आता हे सत्र न्यायालय बघा, ज्या बाराच्या बारा लोकांना उच्च न्यायालय निर्दोष सोडून देत आहे की कुठलाच पुरावा नाही आहे, याला या सत्र न्यायालयाने डायरेक्ट फाशी आणि जन्मठेप कशी दिली? विचार करा म्हणजे तुम्ही की न्यायालय आणि तपास यंत्रणा कुठे आहेत, कुठल्या अवस्थेत आहेत. हेच झालं होतं गुजरातमधल्या सगळ्या न्यायालयांनी राहुल गांधीला दोन वर्ष शिक्षा दिली होती आणि सुप्रीम कोर्टाने याच्यावर ताशा ताशेरे ओढले होते त्या निर्णयावर, काय गंमत करता की काय बुवा, आणि त्याला निर्दोष बाहेर सोडलं, त्याला जामीन दिला होता. आता बारापैकी एक आरोपी कमाल अहमद मोहम्मद वकील अन्सारी यांचा दोन हजार एकवीसमध्ये मृत्यू देखील झाला. म्हणजे तुम्ही मुस्लिम असाल, दलित असाल, आदिवासी असाल किंवा त्यांचे कार्यकर्ते असाल त्यांच्या हक्कासाठी, तर तुम्ही अशा या न्यायप्रक्रियेमध्ये इतका विलंब होतो की तुमचा मृत्यू होतो, कोणी गणत पण नाही. आणि हे आकडे सांगतात की जेलमध्ये सडत असलेल्या लोकांमध्ये ज्यांना जामीन मिळत नाही, ज्यांच्या शिक्षा पूर्ण होऊन जातात तरी त्या कोणा कोणी त्यांची गणती करत नाही, कधी सुटका होईल हे त्यांना जेलला माहीत नसतं. याच्यामध्ये मुस्लिम, आदिवासी, दलित, अतिदलित, महादलित जे काय आहेत मायनॉरिटीचे लोक, यांचा समावेश जास्त आहे. अप्पर कास्ट हिंदूंचा, सवर्णांचा समावेश याच्यात नाही. यांना जामीन मिळत नाही, यांच्या केसेसकडे कोणी बघत नाही.
तर मुंबई उच्च न्यायालयानं आता या बारा जणांची शिक्षा रद्द केली आहे आणि आरोपींनी केलेल्या अपिलावर न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. या सर्वांचे वरील आरोप सिद्ध करण्यात फिर्यादी पक्षाला पूर्णतः अपयश आले आहे, असा निकाल खंडपीठानं देताना म्हटलं आहे. आणि या बारा जणांना इतर कुठला खटला नसेल तर त्याची तातडीने मुक्तता करण्याचे आदेश दिलेले आहेत. या निर्णयानं बारा आरोपींच्या कुटुंबियासोबतच अब्दुल वाहिद शेख दीन शेख यांनाही दिलासा दिला आहे. अब्दुल यांची दोन हजार पंधरा साली सत्र न्यायालयाने मुक्तता केली होती. म्हणजे तेरा लोकांची पूर्ण मुक्तता झालेली आहे. आता ही झाली आत्ताची बातमी की मुस्लिम लोकांना कशा आपल्या ज्या यंत्रणा आहेत त्या टार्गेट करतात, दलितांना आदिवासींना पकडतात आणि त्यांना समोर आणलं जातं. मग सरकारमध्ये काँग्रेस असलं तरीसुद्धा तपास यंत्रणा हे करतात, लक्षात घ्या. आता हे मुश्रीफ साहेबांचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी हे सगळं जे आहे ते डिटेलमध्ये दिलेलं आहे. मुंबई लोकल ट्रेन साखळी स्फोट अकरा जुलै दोन हजार सहा, याला सात अकराचा स्फोट. तर मुस्लिमांचा जबरदस्तीने घेतलेला कबुली जबाब कोर्टाने स्वीकारला. ते मागे घेण्यासाठी आरोपींनी केलेले अर्ज फेटाळले. मोबाईलचे कॉल रेकॉर्ड म्हणजे सी डी आर सारखे वैज्ञानिक पुरावे नाकारले आणि संशयास्पद साक्षीदारांचे तोंडी पुरावे स्वीकारले आणि त्याच्यावर आधारित या तेरामधल्या बारा जणांना कोणाला फाशी कोणाला जन्मठेप असं न्यायालयाने दिलं, सत्र न्यायालयाने. आज ते हायकोर्टाने मोकळे केलेले आहेत. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी मुंबई पश्चिम उपनगर भागात संध्याकाळी सहा तेवीसला सहा तेवीस ते सहा अठ्ठावीसच्या दरम्यान झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांनी सर्वांना धक्का दिला. माटुंगा, माहीम, वांद्रे, खार, जोगेश्वरी, बोरिवली, मीरा रोड येथे रेल्वे बॉम्बस्फोटात तब्बल एकशे सत्त्याऐंशी लोक मारले गेले, आठशे एकोणतीस लोक जखमी झाले. याशिवाय रेल्वेचा मालमत्तेचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. महाराष्ट्राच्या ए टी एसने या प्रकरणाच्या तपासाची जबाबदारी हाती घेतली. तपासात अंती त्यांनी तेरा मुस्लिम तरुणांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं आणि इतर पंधरा जण, त्यात दहा पाकिस्तानी फरारी दाखवले. म्हणजे या तपास यंत्रणा असं देखील करतात की याच्यामध्ये पाकिस्तानी आहेत आणि ते फरार आहेत, मग ते असोत नसोत कोणी त्याचा मागवा मागोवा घेत नाही. आणि मुसलमानांना पकडून डांबलं, मोठ्या बातम्या होतात आणि नंतर त्याचं काय होतं कोणी बघत नाही.
हे बॉम्बस्फोट सिमी म्हणजे स्टुडंट्स इस्लामिक मुवमेंट ऑफ इंडियाने घडवून आणले आणि त्यांना लष्कर ए तोयबाचा पाठिंबा मिळाला असा दावा ए टी एसने केला. पण मुंबई मुंबई गुन्हे शाखेने लगेचच काही दिवसात I am म्हणजे इंडियन मुजाहिदीनकडे बोट दाखवले व या बॉम्बस्फोटाच्या मागे त्यांचा हात असल्याचा दावा केला. या दोन्ही यंत्रणांच्या तपासात मोठी तफावत होती. त्यांनी बॉम्बस्फोटाच्या नियोजन व अंमलबजावणीविषयी मांडलेल्या बाजू पूर्णपणे वेगळ्या वेगळ्या होत्या. या दोन यंत्रणांमधील संघर्ष जेव्हा टोकाला गेला तेव्हा यामध्ये केंद्रीय गुप्तचर यंत्रणेने मध्यस्थी केली आणि मुंबई गुन्हे शाखेला गप्प बसवले. त्यामुळे ए टी एसने दाखल केलेले आरोपपत्र खरे आहे असे मानण्याचं त्यांच्यामध्ये ठरलं. म्हणजे अशा देखील कॉम्प्रोमाइज यांच्यामध्ये चालतात. ए टी एसच्या आरोपपत्रात खालील नावांचा समावेश होता: कमाल अहमद अन्सारी, तन्वीर अन्सारी, मोहम्मद फजल शेख, इहतेशाम सिद्दीकी, मोहम्मद माजिद, शेख मोहम्मद अली आलम, मोहम्मद साजिद अन्सारी, अब्दुल वाहिद शेख, मु मुझामिल शेख, सुहैल शेख, जमीर अहमद शेख, नवीद हुसेन खान, आसिफ खान बशीर खान. आरोपपत्रातील पुराव्यांचा दर्जा लक्षात घेता ही केस आरोप निश्चित करण्याच्या टप्प्यातच कोर्टाकडून बरखास्त केली जाईल अशी अपेक्षा होती. बघा, हे मुश्रीफ साहेब म्हणतायत, सिनियर पोलीस अधिकारी, रिटायर्ड महाराष्ट्राचे. पण कोर्टाने ही केस बरखास्त केली नाही. उलट या प्रकरणासंदर्भात केस सुनावणीच्या सर्व प्रक्रिया पार पाडल्या गेल्या आणि सुनावणीनंतर न्यायालयाने निकाल जाहीर केला. यामध्ये फक्त एक आरोपी सोडून इतर सर्वांना मृत्यूदंड किंवा आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. कोर्टाचे निकालपत्र विस्तृत होते. त्यात जवळपास एक हजार आठशे एकोणचाळीस पाने होती. त्यातील महत्त्वाचे मुद्दे असे: अ सर्वात विश्वसनीय असा कॉल डेटा रेकॉर्डचा पुरावा कोर्टाने नाकारलेला होता. म्हणजे सायंटिफिक जे पुरावे आहेत ते नाकारून टाकले होते. आजच्या या मोबाईल फोन व प्रगत प्रगत तंत्रज्ञानाच्या काळात एखादी व्यक्ती एखाद्या गुन्ह्यात सहभागी होती वा नव्हती याचा पुरावा म्हणून त्या व्यक्तीच्या फोनचे कॉल डेटा रेकॉर्ड म्हणजे सी डी आर हा अत्यंत महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा मानला जातो. त्यामुळे या गुन्ह्यातील काही आरोपींनी न्यायालयीन विनंती केली होती, आपण गुन्ह्याच्या वेळी घटनास्थळी उपस्थित नव्हतो हे सिद्ध करण्यासाठी आपल्या मोबाईल फोनचे सी डी आर प्राप्त करून त्याची तपासणी करण्याबद्दल ए टी एसला आदेश द्यावेत. त्यावरून त्यांचे निर्दोषत्व सिद्ध झाले होते, होऊ शकले असते. परंतु न्यायालयाने त्यांचे नियन नि विनंती अर्ज फेटाळून लावले. त्याविरुद्ध आरोपींनी मुंबई हायकोर्टात दोन हजार तेरामध्ये तेरामध्ये अपील केले. हायकोर्टाने विनंती मान्य केली. त्यानुसार विनंती केलेल्या आरोपींच्या फोनचे सी डी आर प्राप्त करून त्यांची तपासणी करण्यात आली व संबंधित मोबाईल कंपनींच्या नोडल अधिकाऱ्यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. त्यावरून ते गुन्हा घडला तेव्हा घटनास्थळी उपस्थित नव्हते हे सिद्ध झाले.
म्हणजे या सत्र न्यायालयाचा जो न्यायाधीश होता ज्याने नाकारली विनंती, त्याला काय म्हटलं पाहिजे? खरं म्हणजे असे ज्यांनी मेजर मिस्टेक केल्या आहेत किंवा काहीतरी शंकास्पद केलं आहे अशा न्यायाधीशांना कोठडीमध्ये उभं केलं पाहिजे, अशा तपास यंत्रणांच्या अधिकाऱ्यांना कोठडीत उभं केलं पाहिजे की तुम्ही हे का केलं सांगा, आणि यांना शिक्षा केली पाहिजे, तेव्हा हे सगळं बंद होईल भारतामध्ये. आरोपी क्रमांक तेराचा मोबाईल क्रमांक अमुक अमुकच्या call data C D R नोंदणीनुसार अकरा जुलै दोन हजार सहा रोजी आरोपी तेरा हा पूर्ण दिवस म्हणजे नऊ वाजून ते पा नऊ वाजून पाच मिनिट ते सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत त्याच्या कार्यालयात काम करीत होता. तपास यंत्रणेच्या आरोपानुसार आरोपी तेराने या काळात रेल्वेमध्ये बॉम्ब ठेवला होता. आरोपीच्या कॉल नोंदीने हेही सिद्ध झाले की सहा जुलै दोन हजार सहा ते नऊ जुलै दोन हजार सहा रोजी आरोपी हा शिवाजीनगर, गोवंडी व बांद्रा येथे गेला नव्हता, पण पोलिसांच्या अहवालानुसार आरोपीने या काळात या दोन्ही ठिकाणी भेट दिली होती. म्हणजे पोलीस ही माहिती प्लांट करत होते या मुस्लिम लोकांच्या विरोधामध्ये. म्हणजे तपास यंत्रणांमध्ये असे काही लोक आहेत की ते काँग्रेसचं सरकार असेल तरीसुद्धा ते मुस्लिमांच्या विरोधामध्ये कारवाया करतात, म्हणजे आर एस एसचे अजेंडे चालवतात, ब्राह्मणवादी अजेंडे, हे याच्यातून सिद्ध होत आहे. पोलिसां आरोपीचा सी डी आर मजकूर हा एअरटेल मोबाईल कंपनीच्या केंद्रीय अधिकाऱ्याकडूनही प्रमाणित करण्यात आला होता. शिवाय सी डी आरला पुष्टी देणारे अनेक पुरावे उपलब्ध होते, जसे की त्याच्या कार्यालयातील हजेरी पुस्तक, त्याच्या कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्ती व त्यावेळेत भेटलेले इतर लोक यांच्या साक्षी, त्याने संपर्क केलेल्या व्यक्तींचे सी डी आर वगैरे. पण सरकारी पक्षाने यापैकी कोणताही लेखी व तोंडी पुरावे रेकॉर्डवर आणून त्याची शहानिशा केली नाही. हे जे विशेष सरकारी वकील, हे सरकारी वकील आपण जे म्हणतो, हे कसे काम करतात बघा. आरोपपत्रानुसार आरोपी क्रमांक एक हा नऊ ते बारा जुलै दोन हजार सहा या दरम्यान मुंबईत कट रचण्याच्या कामात गुंतला होता, पण फोन रेकॉर्डवरून तो त्या काळात बिहारमधल्या मधुबानी जिल्ह्यात होता असं दिसून आलं. आणि अकरा जुलै दोन हजार सहा रोजी म्हणजे ज्या दिवशी मुंबईत स्फोट झाले त्या दिवशी तो मधुबनी जिल्ह्यातील त्याच्या बसोपट्टी या गावी होता. पुढे त्याने असाही दावा केला आहे की अकरा जुलै रोजी तो चार तासांसाठी नेपाळला गेला होता. आरोपीने केलेले सर्व दावे त्याच्या मोबाईलच्या सी डी आरमध्ये सिद्ध झालेले आहेत. हे सी डी आर भारतीय एअरटेलच्या केंद्रीय अधिकाऱ्यांनी शपथेवर साक्ष देत मान्य केले आहेत. लक्षात घ्या, आरोपीने दिलेल्या दाव्यातला पुष्टी देणारा निर्विवाद पुरावा म्हणजे भारत नेपाळ सीमेवरील नोंदणी पुस्तकात नोंद. यावरून त्याची नेपाळला गेल्याची व परत आल्याची वेळ, त्याचा ड्रायव्हिंग लायसन्सचा नंबर, त्याच्या वाहनाचा क्रमांक इत्यादी सर्व बाबींची खात्री करता आली असती, पण सरकारी पक्षाकडून या निर्विवाद नोंदीची खात्री केली गेली नाही. बघा, हे पुस्तक दहा एक वर्षापूर्वी लिहिलेलं आहे आणि हायकोर्ट आत्ता त्यांना रिलीज करतंय या सगळ्या लोकांना. लक्षात घ्या, हे भीमा कोरेगाव प्रकरणात पण असंच झालेलं आहे. अजूनही काही लोक जेलमध्ये आहेत.
तिथे फादर स्टॅन स्वामी मेले या प्रकरणामध्ये. हे सगळं उघड झालं आहे षडयंत्र आहे, तरी अजून कोर्टाने यांना निर्दोष मुक्त केलेलं नाही. आरोपी चारच्या मोबाईल क्रमांक अमुक अमुकच्या सी डी आरनुसार दिनांक सात ते अकरा जुलै दोन हजार सहा या काळात तो ज्या ठिकाणी होता असं त्याच्यावर आरोप आहे त्या ठिकाणी नसून तो दुसरीकडे होता. आरोपीच्या सी डी आरने हेही सिद्ध केलं की बॉम्बस्फोट झाला त्या काळात त्याने व्यवसायाशी संबंधित व्यक्तींशी व उत्तर प्रदेशात त्याची आई व बायको यांच्याशी संपर्क साधला व तो चार वाजून तीस मिनटं ते सात वाजून चौदा मिनटं या वेळात मीरा रोड येथे आपल्या घरी होता. पण पोलिसांच्या मते त्याने त्या काळात चर्चगेटला जाऊन रेल्वेत बॉम्ब ठेवला. म्हणजे बघा, पोलिसांनी हे सगळं प्लांट केलेलं आहे. महाराष्ट्रातले पोलीस, मुंबईतले पोलीस आणि या तपास यंत्रणा. वरील सर्व व्यक्तींच्या सी डी आरने हे सिद्ध झाले की हे तिघे एकमेकांच्या व इतर आरोपींच्या संपर्कात नव्हते. फक्त हा सी डी आरचा पुरावा आरोपींना कट रचल्याचा सरकारी पक्षाचा आरोप खोटा ठरवण्यास पुरवता पुरेसा होता. परंतु दुर्दैवाने न्यायालयाने हे महत्त्वाचे पुरावे खालील दोन कारणामुळे अमान्य केले. मोबाईल कंपन्याचे नोडल अधिकारी हे तंत्र तज्ज्ञ नाहीत व त्यामुळे सी डी आरची सिद्धता देण्यात सक्षम नाहीत आणि मोबाईल फोन हा वापरणाऱ्या व्यक्तीचा शरीराचा भाग नाही, त्यामुळे सी डी आर फक्त मोबाईल हँडसेटचे ठिकाण दर्शवते, ते वापरणाऱ्याच्या व्यक्ती नाही. परंतु दोषी ठरवताना कसं काय मग यांनी दोषी ठरवून टाकलं त्यांना? फक्त पोलिसांच्या रिपोर्टवरून कुठले पुरावे नसताना त्यांना दोषी ठरवलं. वास्तविक न्यायालयाचे दोन्ही मुद्दे चुकीचे आहेत, कारण देशभरात आणि जगभरात मोबाईल कंपनीच्या नोडल अधिकाऱ्यांची साक्ष ही सी डी आर सिद्ध करण्यासाठी ग्राह्य मानली जाते. तसेच जोपर्यंत आरोपी व त्याचा मोबाईल हे वेगवेगळ्या ठिकाणी होते हे इतर सबळ पुराव्याद्वारे सिद्ध होत नाही, तोपर्यंत सी डी आर हा त्या व्यक्तीच्या एखाद्या ठिकाणी असलेल्या उपस्थिती आणि अनुपस्थितीची बाबतचा ग्राह्य पुरावा मानला जातो. या केसमध्ये तर सी डी आरला पुष्टी देणारे खूप सारे पुरावे उपलब्ध आहेत, पण सरकारी पक्षाने हे समर्पक व निर्विवाद पुरावे मुद्दाम न्यायालयासमोर आणलेच नाहीत. म्हणजे हे विशेष सरकारी वकील जे असतात ते काय करतात बघा. वरील तीन शिवाय इतर काही आरोपींनी कॉल रेकॉर्ड मिळवण्याचे प्रयत्न केले, पण त्यांचा कॉल रेकॉर्ड मिळवणे सोपे काम नव्हते. इतर आरोपीप्रमाणे त्यांनीही त्यांची उच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागली. उच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर त्यापैकी काहींना सी डी आर मिळाले, पण बहुतेक सी डी आर अपूर्ण होते. आरोपी क्रमांक अकराच्या बाबतीत या नोंदीत फेरफार झाल्याची शंका वाटत होती. आरोपी क्रमांक नऊला माहिती मिळालीच नाही, तर आरोपी क्रमांक दोनला एम टी एन एलने फार काळ लोटल्याच्या कारणावरून मोबाईल कॉल तपशील देण्यात असमर्थता दाखवली. खरं तर न्यायालयाने मोबाईल कंपनीला ही सर्व माहिती देण्यास भाग पाडायला हवे होते, कारण प्रत्येक मोबाईल कंपनीत सर्व जुने रेकॉर्ड चुंबकीय फितीमध्ये जतन करून ठेवले जाते, पण न्यायालयाने तसे केले नाही. म्हणजे न्यायालयाने जाणून बुजून केलं काय?
न्यायालय याच्यात सहभागी झालं का, याच्यावर शंका घ्यायला जागा आहे. आरोपी सहा, सात, आठ, बारा यांचे सी डी आर हे मोबाईल कंपनीतील केंद्रीय अधिकाऱ्यांकडून प्रमाणित केले गेले असतानाही पूर्वी नमूद केलेल्या तीन प्रकरणांप्रमाणे हेही पुरावे अमान्य केले गेले. म्हणजे यांना सिस्टमॅटिक तपास यंत्रणेने आरोपी म्हणून गुन्हेगार म्हणून समोर आणलं आणि न्यायालयाने हे गृहीत धरलं की ह्या आता गुन्हेगारच आहेत, यांना आता कुठली संधी द्यायची नाही, असं या सगळ्या चॅप्टरवरून दिसतंय. आता आरोपी क्रमांक पाचचं प प्रकरण बघा. जुलै दोन हजार सहाच्या मुंबई बॉम्बस्फोटाच्या वेळी हा आरोपी घटनास्थळी उपस्थित नव्हता. न्यायालयाच्या निकालात सी डी आरविषयी चर्चा झाली नसली तरी इतर पुरावे आरोपी क्रमांक पाच हा घटनाप्रसंगी मुंबईमध्ये नसून तो कोलकात्यात होता हे सिद्ध करण्यास पुरेसे होते. बचाव पक्षाचा साक्षीदार म्हणून दिलेल्या शपथेवर साक्षीवरून व त्याच्या कामकाजाच्या रोजनिशीवरून हे स्पष्ट होत होते की अकरा जुलैला या काळात तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोलकात्यामधल्या दुकानात होता. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत याच्या मेहुण्याच्या घरात तो होता. दहा जुलै रोजी तो त्याच्या भावाच्या मुलीच्या साखरपुड्यात सहभागी होता. विशेष म्हणजे अकरा जुलैला त्याने I C I C I बँकेची पॉलिसी घेतली होती व त्यासंबंधीचे लेखी पुरावे देखील त्याने सादर केले. पण पोलिसांच्या दाव्यानुसार मे दोन हजार सहा रोजी सदरील आरोपी कोलकाता शहरातून बाहेर पडून बांगलादेश सीमेवरील गोंगाव येथे सहा पाकिस्तानी लोकांना आणण्यासाठी गेला होता. परंतु आरोपी जेव्हा या सहा लोकांना आणण्यासाठी गोंगाव येथे गेला असा आरोप आहे, नेमक्या त्याच काळात तो सलग तीन आठवडे कोलकाता शहरात असल्याचे पुरावे त्याने सादर केले. त्यामध्ये त्याची कामकाजाची डायरी, त्याने स्वतः सहारा बँकेत रोज भरलेल्या पैशांचा तपशील या विश्वसनीय पुराव्यांचा समावेश होता. हे सर्व पुरावे देऊन सुद्धा न्यायालयाने त्याच्या मेहुण्याला व भावाला साक्षीदार म्हणून तपासले नाही व आरोपीने सादर केलेले बँकांचे लेखी पुरावे मान्य केले नाहीत. म्हणजे जाणून बुजून यांना गुन्हेगार साबित करून फासावर लटकवायचं असा मोठा हा प्लॅन आहे. कबुली जबाब. हे संपूर्ण प्रकरण चौदापैकी अकरा जणांनी दिलेल्या कबुली जबाबाभोवती फिरते. कायद्यानुसार कबुली जबाब हा कोणत्याही दबावाखाली न येता स्वखुशीने दिलेला असावा. तो मिळवताना पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची धमकी, जोर जबरदस्ती, गैरकृत्य, छळ, आमिष यापैकी कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब केला गेलेला नसावा. पण या प्रकरणामध्ये मात्र कायद्याचा विचार न करता या सर्व गैरमार्गाचा वापर करून कबुली जबाब घेतल्याचे दिसून येते. यामुळे हे कबुली जबाब कायदेशीर व स्वेच्छेने दिलेले असतीलच असे सांगता येणे शक्य नाही. आणि मग हे कबुली जबाब जे आहेत याच्यामधली काय अनियमितता आहे वेगवेगळ्या आरोपींची, ही सगळे डिटेल्स याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी दिलेले आहेत. सगळे अनियमित दाखवलेले आहेत आणि ही सगळी ऑफिशियल माहिती आहे.
कमाल अहमद अन्सारी आरोपी क्रमांक एकची वैद्यकीय माहिती. पंधरा ऑगस्टला चक्कर येणे, कान दुखणे, ऐकू न येणे. तेवीस सप्टेंबर दोन हजार सहाला रुग्ण कणत होता, गुडघ्याच्या सांध्यामध्ये वेदना. मग पंचवीसला हे आता हे जे दाखवलेलं आहे त्यांनी या म्हणजे त्याचे सगळे मेडिकल रिपोर्ट जे आहेत ते सगळे डिटेल दिलेले आहेत त्यांनी, मेडिकल डिटेल. त्यांना सगळ्यांना मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे त्यांना मारलंय, डोक्यावर मारलंय, अशा प्रकारचं त्यांना सगळी परिस्थिती आहे. या त्यांना जखमा आहेत अंगावर, का ऐकू येत नाही आहे, मुका मार लागलेला आहे, कानाने ऐकू येत नाही आहे, म्हणजे त्यांना कानावर मारलेलं आहे. अशी ही सगळी वैद्यकीय नोंद त्यांची डिटेल्स त्याचे दिलेले आहेत. त्यामुळे ते स्पष्ट अनुमान या सगळ्यावरून काढता येत नाही. कबुली जबाब जे दिलेले आहेत हे स्वखुशीनेच दिलेले आहेत का हे म्हणता येत नाही. त्यांना ज्या पद्धतीने मारहाण झाली आहे, इजा झालेली आहे, जखमा झाल्या आहेत, याच्यावरून ते दिसतात. आणि त्यांनी मागे कबुली जबाब मागे घेण्याची विनंती केलेली आहे आरोपींनी, तर तीसुद्धा न्यायालयाने मान्य केलेली नाही. तर याच्यामध्ये हे सगळं डिटेल या चॅप्टरमध्ये दिलेले आहेत. आणि जे महत्त्वाचे साक्षीदार आहेत, सरकारी पक्षाकडून तपासले गेलेले एकूण एकशे ब्याण्णव साक्षीदारापैकी सहा साक्षीदार महत्त्वाचे आहेत. दोन टॅक्सी ड्रायव्हर आणि चार रेल्वे प्रवासी, कारण त्यांनी आरोपींना स्पष्ट पाहिले व ते त्यांना ओळखू शकतात असा पोलिसांचा दावा आहे, पण त्यांच्या साक्षी अत्यंत संशयास्पद आहेत याचे डिटेल दिलेले आहेत त्यांनी. ते जे साक्षीदार आहेत त्यांच्या साक्षी कशा संशयास्पद आहेत डिटेल त्याचे सांगितलेले आहेत मुश्रीफ साहेबांनी, आणि इतरही अनियमितता दाखवलेली आहे. आणि आता एकोणीस वर्षानंतर हे सगळेच्या सगळे तेरा लोक आता निर्दोष मुक्त झालेले आहेत. म्हणून मुश्रीफ साहेबांनी हे जे पुस्तक लिहिलेलं आहे की ब्राह्मणवाद्यांचा बॉम्ब आणि मुस्लिमांना मात्र त्याच्यामध्ये शिक्षा केली जाते, या टायटलचं हे पुस्तक आहे आणि फार महत्त्वाचं पुस्तक आहे की यंत्रणेमध्ये जे ब्राह्मणवादी लोक घुसलेले आहेत, जे हस्तक आहेत, जे सरकार काँग्रेसचं असलं, राष्ट्रवादीचं असलं, ठाकरेंचं असलं तरी हे काम आर एस एसचं अँटी मुस्लिम असे अजेंडे चालवतं. आणि अशाच प्रकारचं दुसरं पुस्तक हू किल्ड करकरे यांनी मुश्रीफ साहेबांनी लिहिलं आहे. त्यांनी म्हणलं आहे की मुंबईवर जो हल्ला झाला त्याच्यामध्ये पॅरलल हल्ला आर एस एसने केला आणि करकरेंसारखे जे लोक त्यावेळेला कर्नल पुरोहित, प्रज्ञा ठाकूर ह्या आर एस एसच्या लोकांना यांनी बरोबर पकडलं होतं पुऱ्यासक पुराव्यासकट. या लोकांचा काटा काढण्यासाठी पॅरलल हल्ला केला गेला आणि हा हल्ला झाला याचे सगळे सबूत त्यांनी दिलेले आहेत. आणि या हल्ल्यामध्ये करकरे वगैरे जे मेलेत हे कोणत्या गोळीने मेलेत याचे डिटेल देखील उज्ज्वल निकमने तपासलेले नाहीत असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. आणि हा मोठा मुद्दा आहे, जेव्हा सरकार बदलेल केंद्रामध्ये त्यावेळेला हे नक्की बाहेर येईल, त्याला आपल्याला वाट बघावी लागेल काही वर्ष. I hope की न्याययंत्रणा, तपास यंत्रणा, मीडिया आणि लोक आपले शासन प्रशासना प्रशासनातले लोक यांनी न्याय पद्धतीने वागायला सुरुवात करावी आणि हे न्याय पद्धतीने वागतील अशी आपण अपेक्षा करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.